आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरातील खेळाडूंना मिळाले हक्काचे व्यासपीठ, काशी स्पोर्ट्स सेंटरचे शानदार उद्घाटन. उद्योजक यशवंत साबळे आणि विक्रम साबळे यांची संकल्पना खेळाडूंना प्रेरणादायी ठरणार. खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे आणि विक्रम साबळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या काशी स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. काशी स्पोर्ट्स सेंटरमुळे खोपोली आणि खालापूरमधील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ तयार झालं असून या स्पोर्ट्स सेंटरमधून तयार झालेले खेळाडू तयार होतील असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
आज काशी स्पोर्ट्स सेंटरचं उद्घाटन आहे. आज आपण टर्फ, त्याच्यामध्ये इंडो इंडोर टर्फ बोलता येईल, त्याच्यामध्ये रायगडमध्ये हा टर्फ पहिल्यांदा आज खोपोलीमध्ये आपण सुरू करत आहे. त्याच्यामध्ये फुटबॉल आणि क्रिकेट आहे. अ, क्रिकेटमध्ये आपण प्रॉपर सीझन पिच पण ठेवला आहे. जास्त करून आपण जो टर्फ बघतो त्याच्यामध्ये नॉर्मल टेनिस बॉल असतात आणि ह्याच्यामध्ये आपण स्पेशली जो क्रिकेट पावसाळ्यामध्ये लोकांना खेळायला ऑप्शन भेटत नाही, म्हणून आपण ते लक्षात ठेवून ते सीझन ट्रेनिंग कॅम्प आणि हे सगळे आपण कोचेस हायर ठेवले आहेत. आणि एक्स्ट्रामध्ये इंडोर गेम्समध्ये आपण pool table, snooker, chess, carrom आणि टेबल टेनिस हे सुरू करत आहे आता इथं. आणि एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी म्हणून आम्ही बास्केटबॉल पण ॲड केला आहे इथं. अ, हे जो डोक्यात जो कल्पना आली, इथं खोपोलीमध्ये जास्त करून स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी इथं नाही आहे खोपोलीमध्ये. तर असंच आम्ही एकदा विचार करता एक अवॉर्ड फंक्शनसाठी गेलो होतो मी एक अ, कोणतं एक अवॉर्ड फंक्शन, तिथं मी लक्षात आलं की इथं एवढे चांगल्या पद्धतीने नाही आहे. तर मी विचार केला आपण खोपोलीमध्ये एक चांगलं आणि प्रॉपर मेंटेन्ड एक स्पोर्ट्स सेंटर सुरू करायला पाहिजे आणि चांगल्या एम्युनिटीज जो खोपोलीमध्ये नाही आणि बाहेर ऑप्शन सिटीज आणि ह्याच्यामध्ये आहे, तर आपण खोल खोपोलीमध्ये द्यायला पाहिजे म्हणून सुरू केलं आहे आज.
या काशी स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी खोपोलीचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, रायगड जिल्हा परिषदेचे क्रिकेट असोसिएशनचे अनिरुद्ध पाटील, दिनेश थोरवे, मारुती अडकर, शरद कदम, यशवंत साबळे, विक्रम साबळे, वंदनाताई मोरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. उद्योजक यशवंत साबळे आणि विक्रम साबळे यांची संकल्पना खालापूर व खोपोली शहरातील खेळाडूंना प्रेरणादायी ठरणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील आजी माजी क्रीडा शिक्षकांचा व देशपातळीवर क्रीडा क्षेत्रात यश मिळवलेल्या खेळाडूंचाही सन्मान करण्यात आला. क्रीडा शिक्षक पद्माकर गायकवाड यांनी क्रीडा शिक्षकांच्या वतीनं मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शरद कदम यांनी तर सूत्रसंचालन जगदीश मरागजे यांनी केले. कार्यक्रमाला क्रीडाप्रेमी नागरिक, विद्यार्थी आणि शहरातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काशी काशी स्पोर्ट्सच्या उद्घाटनाला आम्हाला बोलवलं, खूप अभिमान पण वाटतो आणि खूप आदरसुद्धा वाटतो. आज तरुण पिढी एक वेगळ्या मूडमध्ये दिसते, पण आपण जर त्यांना स्टेज आणि ग्राउंड उपलब्ध करून देण्याचं काम केलं तर ती तरुण पिढीसुद्धा आपल्या या क्रीडांकनाकडे आणि या गोष्टीकडे सगळ्या वळत जाईल. मोबाईल फॅशन झालेलं आहे, क्रिकेट आणि इतर खेळसुद्धा आपल्या मुलांमध्ये फॅशन म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न, जो छोटा प्रयत्न करतायत साबळेदादा, त्यांचा खूप धन खूप खूप धन्यवाद. आणि रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन जे खोपोली खोपोली नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली, तर रायगड क्रिकेट असोसिएशनचे नी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मार्फत पूर्णपणे त्याचं मैदान मैदानाचं विकसित करण्याचं काम फक्त आम आम्ही रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन करू. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा केले आहे, आमदार साहेबांसुद्धा सुद्धा आम्ही बोललो आहे, कलेक्टर साहेबांसुद्धा बोललो आहे. वा हळ इथे जागा आहे क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची, ती कित्येक वर्ष पडू पडू नये, ती सुद्धा जागा जर आम्हाला देण्याचं काम जिल्हाधिकारी साहेबांनी दिलं तर आम्ही त्या तिथे सुद्धा अद्ययावत असं मैदान उभार उभार करू.
धन्यवाद. शहर विकास आराखड्यामध्ये आता परत आपण जो नवीन सुधारित विकास आराखडा करतोय त्याच्यामध्ये क्रीडांगणासाठी आरक्षण ठेवलेलं आहे. त्या जा त्याची जागा सं भूसंपादन करण्याबाबतची कारवाई करण्याबाबत शासनास विनंती केली जाईल. त्याचप्रमाणे जे काही क्रीडा विभागाचं धोरण आहे, जिल्हा स्तरीय क्रीडा संकुल आणि तालुका स्तरीय क्रीडा संकुल, त्या अंतर्गत याचा कसा चांगल्या पद्धतीने विकास करण्यात येईल याबद्दल यासाठी नगर परिषदेतर्फे निश्चित चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले जातील. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कवर्ड टर्फ काशी स्पोर्ट्स याचं उद्घाटन झालं आहे. नगर परिषदेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची क्रीडा सोयीसुविधा इथं साबळे शेठ यांनी इथं उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे, कारण खेळणं हे आपल्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, तणावपूर्ण जीवनामध्ये लाईफस्टाईल इंड्यूस जे काही डिसिजेस असतात त्यावर मात करायची असेल तर चांगल्या प्रकारचा क्रीडा केली गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा इथं उपलब्ध आहेत, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो. सर, आज खा.